अध्यक्ष महोदय, आपण महायुतीच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळी महायुतीने एक संकल्पनामा दिला होता आणि राज्यामध्ये शेतकऱ्याची पांधन रस्ते योजना करण्याचा एक आपण त्यावेळी संकल्प केला होता. आपलं सरकार आल्यावर माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींनी माझ्या अध्यक्षतेखाली आणि माननीय ग्रामविकास मंत्री, रोजगार हमी मंत्री यांच्या प्रमुखता आमची सर्वांची समिती केली. मागच्या अधिवेशनात माननीय मुख्यमंत्र्यांनी जबाबदारी मला दिली. आम्ही या समितीच्या जवळपास 7 बैठका घेतल्या आणि या राज्यामध्ये आता माननीय मुख्यमंत्री यांच्या सूचनेनुसार काल मंत्रिमंडळासमोर मुख्यमंत्री बळीराजा शेत पांधन रस्ते योजना या योजनेला आता मान्यता देण्यात आली आहे. आणि या योजनेच्या माध्यमातून 3-4 हायलाईट मी या ठिकाणी महत्त्वाच्या बाबी सांगणार आहे. बाकीचा याचा तो शासन निर्णय वगैरे सर्व विधानसभा सदस्यांना मिळालंच. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी शेतातील वाढते यांत्रिकीकरण लक्षात घेऊन पूर्णपणे यंत्रसामुग्रीच्या सहाय्याने मुख्यमंत्री बळीराजा शेतपांधन रस्ते योजना ही महसूल विभाग राबवणार आहे. रोजगार हमी योजनेच्या विभागामार्फत राबविण्यात येणारी मातोश्री ग्राम समृद्धी पांधन योजना ही तशीच चालू राहणार आहे. राज्यातील शेतकऱ्यांना शेतातील पीक पेरणी, आंतरमशागत, कापणी तसेच शेतमाल बाजारपेठेत पोहोचवण्यासाठी बारमाही मजबूत रस्ते उपलब्ध करणे हे मुख्यमंत्री बळीराजा शेत पांधन रस्त्याचे उद्दिष्ट आहे. या योजनेअंतर्गत गाव नकाशावर दर्शवलेल्या रस्त्यावरील अतिक्रमणे त्वरित हटवण्यात येणार आहे. रस्त्याच्या मजबूतीकरणासाठी लागणाऱ्या गाळ, माती, मुरुम, दगड याकरता कोणतंही स्वामित्व धन आम्ही घेणार नाही, रॉयल्टी माफ केलेली आहे. शेतपांधन रस्त्यासाठी लागणारी तातडीची मोजणी आणि पोलीस बंदोबस्त हा माफ करण्यात आलेला आहे. पोलीस बंदोबस्त मोफत आणि मोजणी सुद्धा मोफत या ठिकाणी करण्यात येणार आहे. या योजनेसाठी स्वतंत्र लेखाशीर्ष महसूल खातं उघडणार आहे आणि याचा महसूल खातं हे स्वतंत्र लेखाशीर्ष काढणार आणि काही सामाजिक दायित्वातून जर काही पैसा या ठिकाणी आला पुन्हा वेगळा तर त्या ठिकाणी त्यांनाही ती योजना लागू केलेली आहे आणि त्यामुळं त्याचं अकाउंट हे प्रांत ADOच्या कडे आम्ही ओपन करणार आहोत आणि त्या ठिकाणी सामाजिक दायित्वाच्या माध्यमातून या ठिकाणी करणाऱ्या लेखाशीर्ष वेगळं काढून याला शासनाचा वेगळे पैसे देणार आहे. अध्यक्ष महोदय, या योजनेचा प्रभावी अंमलबजावणीसाठी राज्यस्तरावर महसूल मंत्री म्हणून माझ्या अध्यक्षतेखाली एक समिती आहे. एक आपण जिल्ह्याच्या स्तरावर पालकमंत्र्यांची समिती केलेली आहे आणि माननीय विधानसभा सदस्यांच्या विधानसभा मतदारसंघाकरता विधानसभेच्या सदस्याच्या अध्यक्षतेखाली आणि त्यांचे सचिव हे प्रांत असणार आहे, सचिव प्रांत असणार आहेत आणि त्यामुळे ही समिती आता जाहीर केलेली आहे.
काय घेताय आता? कशासाठी? अर्धा तास चर्चा. कसं करा, प्रिव्हिलेजचा प्रस्ताव टेबल होईल, त्याच्यानंतर अर्धा तास चर्चा घ्या, एक तासभर घ्या अर्धा तास चर्चा, त्याच्यानंतर एक लक्षवेधी घ्या आणि मग काय प्रस्ताव
मला विश्वास आहे की राज्याच्या या मुख्यमंत्री बळीराजा पांधन रस्ते योजनेच्या माध्यमातून पुढच्या 4 वर्षामध्ये महाराष्ट्र सरकार शेतकऱ्यांना मजबूत रस्ते देण्याचं उद्दिष्ट हे पूर्ण करणार आहे आणि म्हणून या ठिकाणी मी योजना या ठिकाणी आज आपल्या सभागृहासमोर लागू झालं आणि त्यामुळे आता अध्यक्ष या ठिकाणी आमदार असणार आहे.
बिल प्रस्तावाच्या आधी मध्ये.
आपण लेखाशीर्ष महसूल खात्याचं जे काढलेलं आहे, मार्चमध्ये आपण बजेटमध्ये त्याचा निधी आपल्याला मिळणार आहे केलेला आहे, याची परवानगी आपण दिलेली आहे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी क्लास 2 क्लास 1 यामध्ये ही जे त्या ठिकाणी मुदत आहे ती 31 डिसेंबरला संपतात आहे, सवलतीची मुदत. आणि त्यामुळे आता आपण शासन निर्णय केला आहे की शासन अधिसूचना दिनांक 4/3/2025 अन्वये प्रसारित महाराष्ट्र जमीन महसूल भाडेपट्टे कब्जा हक्काने प्रदान केलेल्या जमिनी भोगवटादार वर्ग 1 मध्ये रूपांतरित करण्याचा नियम 2025 नुसार भोगवटदार वर्ग 1 2 मधून वर्ग 1 मध्ये सवलतीच्या दराने रूपांतरण करण्याबाबत दिनांक 31/12/2025 पर्यंत असलेली मुदत 1 वर्षाने वाढवून 31/12/2026 पर्यंत देण्याचा निर्णय शासनाने केलेला आहे. दुसरा अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये महत्त्वाचा भाग होता जे न्यायालयीन प्रकरणं झाले आहेत किंवा नियोजन प्राधिकरणाच्या विकास योजनेत केलेले बदल असतील किंवा अशा स्वरूपाच्या भोगवटदाराच्या अवाकाबाहेर कारणास्तव त्यांना प्रदान केलेल्या जमिनीचा वापरास विलंब झाला असेल, कधी कोर्ट कचेरीमुळं, कधी त्या ठिकाणी आपल्या नियोजन प्राधिकरणाच्यामुळे उशीर झाला, कधी त्या ठिकाणी अवाकाबाहेरची परिस्थिती निर्माण झाली, जसं कोरोनाचा काळ आला मधल्या काळात, अशा याच्यामध्ये या नियम 3 मध्ये उपनियम 1 मध्ये 3(1) अ मध्ये जमिनीच्या वीज प्रयोजनासाठी 5 वर्षापर्यंतच्या वापराबद्दलची जी अट आहे ती शासनाला जर खात्री पटली की ही अट ही या ठिकाणी शिथिल करणे गरजेचं आहे तर शासन ती अट शिथिल करू शकेल. म्हणजे अवाकाबाहेर परिस्थिती निर्माण झाली तर 5 वर्षाची अट हे शिथिल करू शकेल असाही या ठिकाणी निर्णय घेण्यात आलेला आहे. आणि त्यामुळं आणि दुसरं अध्यक्ष महोदय, या ठिकाणी अनेक दशकापासनं शासकीय जमिनीवर जे गृहनिर्माण सहकारी संस्था आहे, अध्यक्ष महोदय आपण या ठिकाणी सूचना दिली होती, गृहनिर्माण सहकारी संस्था ज्या आहेत या संस्थांना ज्या इमारती मोडकळीस आल्या त्या खाजगी स्वयं पुनर्विकासाशिवाय मार्ग नाही आहे. आणि त्यामुळे आपण जी 5%ची 25% सर्व गृहनिर्माण संस्थाला आहे, पण जे स्वयं विकास करायचा असेल, स्वयं पुनर्विकास करायचा असेल त्यांना 5% फक्त पैसे आपण घेत होतो, पण त्यामुळे प्रीमियम रेडी रेकनरच्या, पण त्याच्यामध्ये एक अट होती की 25% ही प्रधानमंत्री आवास योजनेला देणे बंधनकारक राहील. त्यामुळं तिथले जे जुने जे बिल्डिंग्स आहे ते काही नवीन ते 25% लोकांना काही प्रधानमंत्रीला घर देऊ शकत नाही, त्यामुळे ते वेगळ्याच माझा लागतील. आपण यामध्ये अट टाकली होती की तुम्हाला रिडेव्हलपमेंट करायचं असेल तर 25% प्रधानमंत्री आवास योजनेचा लोकांना द्या. त्यामध्ये आता वर्षभरात कोणीच आलं नाही, त्यामुळे ही अट सुद्धा आता काढून टाकलेली आहे. या तीन महत्त्वाच्या गोष्टी 10% ते 5% केलं आणि स्वयं पुनर्विकासाकरताही 5% केलं आणि गृहनिर्माण संस्थेकरता केलं.